काही आपल्यातले दलाल स्वतःची नेतेगिरी उभी करायला सोमनाथ सूर्यवंशींच्या साठी एक लॉंग मार्च घेऊन परभणी ते मुंबई निघाले. जर तुम्ही एका शहीदाच्या मयतीवरती तुमचे दलालीची नेतेगिरी उभी करायला सुरुवात केली तर हा समाज तुम्हाला कुत्र्यासारखं तोडवल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यावर मीडिया समोर जाऊन सगळीकडे जाऊन राहिले की सोमनाथ सूर्यवंशी दलित होता, एका दलित पोराची हत्या झाली, एका दलित पोराची हत्या झाली. आता ह्या काँग्रेसवाल्यांचं आंबेडकरवादाबद्दल आकलन इतकं छोटं आहे की ह्यांना हेच वाटतं की एक माणूस आंबेडकरवादी तर तो दलितच असणार शंभर टक्के. म्हणून मी राहुल गांधींना परत एकदा ह्या स्टेजवरनं आवाहन करतो की सोमनाथ सूर्यवंशी एक वडार समाजाचे होते, सोमनाथ सूर्यवंशी हे वंचित बहुजन आघाडीचे होते आणि त्याच्यावर महत्वाचं सोमनाथ सूर्यवंशी आंबेडकरवादी होते. तुम्ही अजून काहीही वेगळं म्हणून त्यांचा अपमान केला तर इकडचे आंबेडकरवादी खपवून घेणार नाही.
प्रियदर्शी नगरमध्ये.
यामध्ये एक खूप दुःखद घटना जी आमच्या कानावरती आली ती म्हणजे पोलिसांनी एका प्रेग्नंट बाईला रस्त्यावरती लोळून महिला पोलीस नसताना काठीनी तुडवण्यात आलंय आणि ही दुःखद घटना आम्हाला सांगण्यात आली. तसंच इतर आपल्या भागांमध्ये जाऊन इतर लोकांना भेटून काय काय प्रकारचे क्रूर हल्ले झालेत हे समजून घेतलं. रात्री पोलीस हॉस्पिटलमध्ये गेलो, पोलिसांना भेटायच्या आधी हॉस्पिटलमध्ये गेलो, तिकडे दोन लोकांनी ताईंचा उल्लेख केलाय, मानवटे ताईंना भेटायला गेलो. ताई ताईंना आम्ही भेटायला गेलो. आपण सर्व ताईंना ओळखता आणि आपल्या सर्वांना माहिती आहे काय प्रकारचे हल्ले झाले. पोलिसांनी लेडी कॉन्स्टेबल नसता, लेडी पोलीस नसताना ताईंच्या अंगावरती उभं राहून त्यांना मारहाण केली. तिकडचे जे डॉक्टर होते त्या डॉक्टरांनी मला सांगितलं की ब्लंट फोर्स ट्रॉमा हा प्रकार झाला. ब्लंट फोर्स ट्रॉमा म्हणजे कोणत्याही एका व्यक्तीला जेव्हा तुम्ही एका वस्तूनी मारता आणि इतकं मारता की जेव्हा केव्हा पुढे त्यांना ते आठवण येतं, त्यांना त्याचा ट्रॉमा होतो, याला ब्लंट फोर्स ट्रॉमा इम्पॅक्ट म्हणतात. हा एक आजार ह्या पोलिसांच्या वागणुकीतमधनं झाला हे डॉक्टरांनी सांगितलं. त्याच्यानंतर आम्ही कलेक्टरला भेटायला गेलो आणि कलेक्टरला भेटायला असताना इकडे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी सगळे तुम्हाला सांगतील की धादांत खोटं हे कलेक्टर आम्हाला आमच्या तोंडावर बोलले होते की आम्ही कोणालाही मारलं नाही. आम्ही मानवटे ताईंना भेटलो, आम्ही कमीत कमी शंभर अशा पीडितांना भेटलोय ज्यांनावरती पोलिसांनी लाठीचार्ज केला होता. आणि मग कलेक्टरनी जेव्हा आमच्या तोंडावरती आम्हाला खोटं सांगितलं की आम्ही कोणालाही हात लावला नाहीये, त्याच्यानंतर सोमनाथ सूर्यवंशींचा कस्टोडियल डेथ झाली किंवा त्यांचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला, त्यांचा मर्डर झाला. आणि मी काही डॉक्टरांची नाव नाही घेणार, कारण पोलीस प्रशासन त्यांच्यावरती खूप अडचण करेल, पोलीस प्रशासन त्यांच्यावरती खूप दबाव टाकेल. पण खास करून त्या तीन डॉक्टरांचा आणि वंचित बहुजन आघाडीच्या वकिलांच्या टीमचा मी खास करून धन्यवाद करतो की त्यांनी केलेल्या कामामुळे त्यांनी केलेल्या कामामुळे आणि त्यांनी बरोबर बाहेर आणलेल्या पोस्टमॉर्टममुळे हे तरी जगासमोर आलं की परभणीचा कलेक्टर एक नंबरचा खोटारडा आहे. आणि दुसऱ्या बाजूला माननीय मुख्यमंत्र्यांनी सभागृहात केलेलं वक्तव्य पण ह्यांच्या संशोधनामुळे खोटं ठरलं जगासमोर. आणि म्हणून मी या डॉक्टरांचा आणि या वकिलांचा एक धन्यवाद करतो. आणि हेच बोलत असताना आपण सर्व आज इथे उपस्थित राहिलात, सोमनाथ सूर्यवंशींना न्याय मिळवून देण्यासाठी या शांतते मार्चमध्ये आलात म्हणून मी आपल्या सर्वांचा धन्यवाद करतो. पण हाच धन्यवाद करत असताना मी इकडच्या पोलीस प्रशासनाला आणि प्रशासनाला एकच गोष्ट सांगतो की दादा, हा आज लॉंग मार्च निघाला, शांततापूर्व मार्च निघाला, पण शांततावाला हा आमचा शेवटचा मार्च असणार. याच्यानंतर सोमनाथ सूर्यवंशींसारख्या घटना घडल्या, परभणीसारख्या कोम्बिंग ऑपरेशनच्या घटना घडल्या, किंवा जर सोमनाथ सूर्यवंशींना न्याय मिळाला नाही तर कायदा व्यवस्थेला जी जी होईल त्याच्यासाठी इकडचे आंबेडकरवादी जबाबदार नसतील हे आपण सर्वांनी लक्षात. आणि दुसऱ्या बाजूला मला माझ्या बांधवांना हे सुद्धा सांगायचंय की सोमनाथ सूर्यवंशींच्या हत्येनंतर नवीन प्रकरण सुद्धा सुरुवात झालेली, ते पण आपल्याला सांगतो. आपल्याला माहिती असेल की परभणी ते मुंबई एक लॉंग मार्च निघाला होता. निघाला होता की नाही? निघाला होता का? निघाला होता? तो मुंबईला पोहोचला का? नाही, मुंबईला पोहोचला नाही. सोमनाथ सूर्यवंशींना न्याय मिळाला का? नाही, पण तो मोर्चा पण पोहोचला नाही. तर नक्की काय झालं? काही आपल्यातले दलाल स्वतःची नेतेगिरी उभी करायला सोमनाथ सूर्यवंशींच्या साठी एक लॉंग मार्च घेऊन परभणी ते मुंबई निघाले. जशी लोकांची संख्या मागे मागे पडत गेली, जसे पोलिसांचे टप्पे टोलवे ऐकायला लागले, जरा जिकडे पोलिसांची डेअरिंग करायला लागली, धतिंग करायला लागली किंवा पोलिसांची अंगावर घ्यायला लागलं, तेव्हा ह्या सगळ्यांची फाटली आणि हे मागे मागे चालायला लागले. आणि म्हणून हा जो लॉंग मार्च परभणीमधनं सोमनाथ सूर्यवंशींच्या न्यायासाठी निघाला होता तो मुंबईला पोहोचलाच नाही. आणि ह्या सर्व दलालांना मी एकच गोष्ट सांगू इच्छितो की तुम्हाला नेतेगिरी करायची बिंदास करा, तुम्हाला नेता व्हायचंय बिंदास व्हा, तुम्ही चांगलं काम केलं तर वंचित मधनं तिकीट द्यायची जबाबदारी माझी.
पण जर तुम्ही एका शहीदाच्या मयतीवरती तुमचे दलालीची नेतेगिरी उभी करायला सुरुवात केली तर हा समाज तुम्हाला कुत्र्यासारखं तोडवल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि दुसऱ्या बाजूला अजून एक गोष्ट आपण सर्वांनी समजून घेतली पाहिजे की आता एक नवीन वारं या देशामध्ये राजकारणामध्ये वाहिले. जेव्हापासून वंचित बहुजन आघाडीची सुरुवात झाली आणि जेव्हापासून आपण आंबेडकरवादाची ताकद परत एकदा महाराष्ट्रामध्ये उभे करून दाखवली, इथे सगळ्यांनाच आंबेडकर बनाय आंबेडकरवादी बनायचं आता खूळ सुटलं आणि त्याच्यामुळे आपल्या चळवळीचं नुकसान होतं हे सुद्धा आपल्याला समजून घेतलं पाहिजे. ज्या पक्षांनी बाबासाहेबांना भंडारा गोंदियामध्ये पाडलं, ज्या पक्षांनी बाबासाहेबांना मुंबईमध्ये पाडलं, ज्या पक्षांनी बाबासाहेबांना भारतरत्न द्यायला इन्कार केला, त्या पक्षाची लोक आज सगळीकडे बाबासाहेबांचा फोटो घेऊन फिरतात, निळे टी शर्ट घालून फिरतात. आणि आपण बघितलं असेल की सोमनाथ सूर्यवंशींच्या हत्येनंतर ही लोक सोमनाथ सूर्यवंशीच्या घरी सुद्धा आली होती. याच्या आधी कधी आपण राहुल गांधींना परभणीमध्ये बघितलं होतं का? या घटनेनंतर आली. त्याच्यावर मीडिया समोर जाऊन सगळीकडे जाऊन राहिले की सोमनाथ सूर्यवंशी दलित होता, एका दलित पोराची हत्या झाली, एका दलित पोराची हत्या झाली. आता ह्या काँग्रेसवाल्यांचं आंबेडकरवादाबद्दल आकलन इतकं छोटं आहे की ह्यांना हेच वाटतं की एक माणूस आंबेडकरवादी तर तो दलितच असणार शंभर टक्के. आणि काँग्रेसची भूमिका हेच चालू आहे की सगळ्यांना दलित दलित ठरवून दलित दलित ठरवून प्रत्येकाला दलितत्वाकडे घेऊन जाऊन काँग्रेसी बनवणं. पण दुसऱ्या बाजूला हा एक वंचित बहुजन आघाडी बाळासाहेबांचा पक्ष असा आहे जो कोणत्याही जाती समूहातनं असला तरी त्याला आंबेडकरवादाकडे घेऊन जायचं काम करतो आणि त्यातले एक सोमनाथ सूर्यवंशी होते. म्हणून मी राहुल गांधींना परत एकदा ह्या स्टेजवरनं आवाहन करतो की सोमनाथ सूर्यवंशी एक वडार समाजाचे होते, सोमनाथ सूर्यवंशी हे वंचित बहुजन आघाडीचे होते आणि त्याच्यावर महत्वाचं सोमनाथ सूर्यवंशी आंबेडकरवादी होते. तुम्ही अजून काहीही वेगळं म्हणून त्यांचा अपमान केला तर इकडचे आंबेडकरवादी खपवून घेणार नाही, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला आपण सर्वांना एक गोष्ट ठरवलं पाहिजे की आपल्या समोर दोन पर्याय आहेत. एका बाजूला एक जे दलित दलित म्हणून आपल्याला दलितत्वाकडे घेऊन काँग्रेसकडे घेऊन चालले आणि दुसऱ्या बाजूला एक आहेत जे सगळ्या जाती समूहांना एकत्र करून आंबेडकरवादाखाली घेऊन चालले. आपल्याला कोणता पर्याय पाहिजे?
आपल्याला कोणता पर्याय पाहिजे? आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की आज हा शांतता मार्च झालाय आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की लॉंग मार्च पोचो, कोणी खोटी सहानुभूती देव, सोमनाथ सूर्यवंशींसाठी न्याय मिळवण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर हे स्वतः मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद समोर स्वतः वकील बनून उभे राहिले आणि सोमनाथ सूर्यवंशींना कोर्टाच्या मार्गात रस्त्याच्या लढाईत न्याय मिळवून द्यायचं काम हे वंचित बहुजन आघाडी सतत करत राहील. ताई, आम्ही कायमस्वरूपी तुमच्या बरोबर आहोत. बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे सगळे तळागाळातले कार्यकर्ते हे तुमच्या बरोबर आहेत आणि आजपासून आम्ही सर्व तुमच्या बरोबर आहोत. म्हणून तुम्ही काळजी नका करू. काही लागलं तरी हक्काने आम्हाला सांगा. तुमचा परिवार खूप मोठा आहे, तुम्ही काळजी नका करू.